पोलीस विभागाने प्रत्येक शाळेत महाविद्यालय येथे पोलीस तक्रार पेटी लावण्यात आल्या. मात्र याच पोलीस तक्रार पेटी आता शोभेच्या वस्तू बनल्याचे आरोप करीत उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेत दाखल होऊन शाळेतील पत्रपेटीला हार अर्पण पूजा करून अनोखे आंदोलन केले आहे. उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी सुनील खराटे यांच्या नेतृत्वात अनेक पदाधिकाऱ्यांनी शहरातील महाविद्यालय शाळा गाठून पोलीस तक्रार पेटीचे पूजन करून पत्रपेटीचा कोणताच निवारण होत नाही असे निषेध व्यक्त केलाय.
महाविद्यालयासह शाळेतील मुलींच्या तक्रारी गुप्त ठेवून त्यांच्या तक्रारी जाणून घेण्यासाठी पोलीस विभागाने प्रत्येक शाळेत महाविद्यालय येथे पोलीस तक्रार पेटी लावण्यात आली होती. मात्र याच पोलीस तक्रार पेटी आता शोभेच्या वस्तू बनल्या आहे. या तक्रार पेटीतून विद्यार्थिनीच्या तक्रारीचे निवारण होत नसल्याने amravati शहरातील उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेत दाखल होऊन शाळेतील पत्रपेटीला हार अर्पण करून पूजा करून अनोखा आंदोलन व्यक्त करण्यात आलं. उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी सुनील खराटे यांच्या नेतृत्वात अनेक पदाधिकाऱ्यांनी शहरातील महाविद्यालय शाळा गाठून पोलीस तक्रार पेटीचे पूजन करून पत्रपेटीचा कोणताच निवारण न होत असल्याने निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसेना पदाधिकारी सुनील खराटे यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली.
आमचा उद्देश अत्यंत पवित्र आहे. आमच्या शहरातल्या आमच्या बहिणी असो, आमच्या मुली असो, त्या सुरक्षित राहाव्या हा आमचा एकमेव उद्देश आहे. या अगोदर दोन घटना झाल्या होत्या आणि त्या दोन घटनांमध्ये आमच्या दोन भगिनींचा खून झाला होता आणि त्यानंतर या शहराचे जे आयुक्त होते त्यांनी या प्रकारच्या पेट्या त्यावेळेस लावल्या होत्या आणि या पेट्याचा उद्देश हा होता की बा त्यामध्ये ज्या मुली सांगू शकत नाही, आपल्या आईवडिलांना वडिलांना सांगू शकत नाही, आपल्या शिक्षकांना सांगू शकत नाही, तर त्या या यामध्ये त्या तक्रारीची आपली प्रत यामध्ये टाकावी, त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, त्यांना बोलावण्यात येईल आणि त्यांच्यावर ज्या काही अत्याचार करणारा व्यक्ती आहे त्याच्यावर कारवाई करणे हा एकमेव उद्देश त्यामागे होता. आणि हे करत असताना आज त्यानंतर हे बरेच वर्षापासून या पेट्या तशाच पडलेल्या आहे. कदाचित आमच्या पोलीस बांधवांना याचा विसर पडला असावा. आमची त्यांच्यावर आमचा काही आक्षेप नाही आहे, कारण शेवटी सगळ्यांची सुरक्षा करण्यात ते नेहमी कर्तव्याची भूमिका बजावत असतात, परंतु अनावधानानं म्हणा किंवा कामाच्या व्यस्ततेमुळे त्यांच्याकडून ही चूक झाली असावी, तर त्यांनी ही चूक दुरुस्त करून आमच्या शहरातल्या आमच्या आई भगी बहिणी असो की आमच्या मुली असो या सर्वांना सुरक्षितता प्रदान करावी या उद्देशानं आम्ही हा हे आंदोलन करतो आहे की ने नेमकं या सगळ्या पेट्या त्यांनी परत दुसऱ्या चांगल्या ट्रान्सपरंट काच असलेल्या, म्हणजे त्यात चिठ्ठी पडली की नाही पडली हे सुद्धा कोणालाही दिसलं पाहिजे आणि जेणेकरून त्यांच्यापर्यंत तो निसे मेसेज गेला पाहिजे. त्यांनी त्या चिठ्ठ्या उघडून पाहिल्या पाहिजे. रोज नाही तर आठवड्यातून एकदा तरी त्यांनी ह्या पेट्या उघडाव्या आणि आमच्या ज्या बहिणी आहे ज्या त्या आपल्या लोकांना सांगू शकत नाही आपल्या अडचणी, त्या त्या पत्राच्या माध्यमातून त्या पेटीत टाकतील आणि या त्यावर त्यांच्यावर जे अत्याचार करणार असो किंवा त्रास देणाऱ्या व्यक्तीला ते कारवाई झाली पाहिजे, एवढाच आमचा उद्देश.